नागपंचमी व्रत कथा व पूजाविधी. नागदेवतेचे महत्त्व. घरात सुख, समृद्धी आणि पितृशांतीसाठी हे व्रत केले जातं. नागपंचमीचे महत्त्व जाणूया. नागपंचमी म्हणजे काय? तर श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमी याच दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. हे व्रत पितृदोष निवारण, कुंडलीतील कालसर्पदोष, संपत्ती व आरोग्यवाढीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. शिवपुराण, स्कंदपुराण व महाभारत यामध्ये नागाचे विशेष महत्त्व सांगितलेले आहेत. नागपंचमीचा शास्त्रातील संदर्भ. भगवान शंकर आपल्या गळ्यात व हातात नाग धारण करतात, त्यामुळे नागपूजा म्हणजे शिवपूजेचाच एक भाग होय. नागांची नऊ प्रमुख नावे कोणती? तर अनंत, वासुकी, तक्षक, कर्कोटक, पद्म, महापद्म, शंख, कुलिक आणि शेष. नागपंचमीसाठी व पूजनासाठी लागणारे आवश्यक साहित्य: नागदेवतेची मूर्ती किंवा चित्र, हळद, कुंकू, अक्षदा, दूध आणि साखर, फुले मुख्यतः कमळ, दुर्वा, नागचंपा, पंचामृत, दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचे मिश्रण. नागपंचमीची पूजाविधी. घरातील पूजास्थळी नागदेवतेचे चित्र, मूर्ती स्थापन करा. शुद्ध पाण्याने मूर्ती स्नान घालून हळद कुंकू लावा. फुले अर्पण करा. नागदेवतांना दूध अर्पण करा. ओम नमो नागाय किंवा ओम अनंताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. पक्वान्न नैवेद्य दाखवा. आरती करा. नागदेवतेची आरती जर नसेल येत तर शिवाची आरतीसुद्धा तुम्ही करू शकता. या दिवशी शक्यतो लसूण, कांदा, मांसाहार वर्ज्य करा. जमल्यास नागमंदिरात जाऊन सापाच्या बिळात दूध अर्पण करा. व्रतीने दिवसभरात उपवास ठेवावा. नागपंचमीची प्राचीन कथा. पूर्वी एका शेतकऱ्याचा मुलगा रोज शेतात नांगर चालवायचा. एक दिवस त्याने नांगर चालवताना नागिन व तिची तीन पिल्ले नष्ट केली. चिडून ती नागिन त्याच्या घरी आली आणि सगळे घरच्यांना मारून गेली. फक्त एक कन्या वाचली. ती नागिनीसमोर गाऱ्हाणं घालत, माझ्या ह्याच्यात काही दोष नाही, मला क्षमा कर. त्यावर प्रसन्न होऊन नागिन तिला माफ करते आणि तिच्या कुटुंबाला जिवंत करते. त्या दिवशी श्रावण पंचमी असल्याकारणामुळे हाच तो नागपंचमीचा दिवस म्हणून साजरी केला जातो. या कथेतून आपल्याला काय संदेश मिळतो तर सर्प हा क्रोधी असला तरी क्षमाशील असतो. जो नागांची पूजा करतो त्याचे आरोग्य, घरातील शांती आणि संपत्ती सुरक्षित राहते. वृक्ष, जल, प्राणी यांच्याशी सुसंवाद ठेवणे यामागचा हा संदेश आहे. नागपंचमी फक्त सर्पपूजा नसून ती धरणी माता, जलतत्व आणि आपले कर्म यांचे प्रतीक आहे. त्यामुळे घरातील दोष दूर होतात, धनलाभ होतो आणि पितृशांती मिळते. श्रोते हो, अशी ही नागपंचमीविषयीची थोडक्यात माहिती मी आपल्याला सांगितलेली आहे. आपल्याला माझी माहिती, माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय. ओम श्री नागदेवाय नमः.